श्री गणेशाय नमः. स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न, पुढीलाशी पुढीलांशी करिता छळन, श्री रघुनंदन शोभेल.
ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय संस्वेद्यात्मरूपा देवा तोची गणेशु सकल मतितार्थ प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारी जोजी. जयांचे केलिया समरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारोनी आता. गौरी पुत्र गजानन, कौशल्य पुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमान आणि गुरुला नमस्कार करून मात्रा कथेला सुरुवात करतात. आणि कथेचा विषय असा चाललेला आहे की गंधर्वासमोर हनुमंतराय आहेत आणि गंधर्वाने वेढा दिलेला आहे. वेढा दिल्याच्या नंतर नम्र झाला. नम्र होऊन सांगू लागलेला आहे, बाबा मी माझ्या स्वामीच्या कार्याला आलेला आहे आणि या स्वामीच्या कार्यामध्ये विघ्न जर तुम्ही केलं तर तुम्हाला दुःख होणार आहे, नोहे नोहे राम सुद्धा शोभणार आहे. अशा प्रकारचे हनुमंतराया त्या गंधर्वाच्या समोर तो लीनता घेऊन बोलत असताना पुढे काय म्हणू लागलेले आहे?
ऐसे बोलता कपी केसरी, गंधर्व सरसावले भारी, केवळी राम सुग्रीवाची थोरी, औषधी रात्री निवालो.
हो हो काय झालेले, हनुमंतरायानं खरं सांगितलं पण गंधर्वाला खरं वाटलं काय? वाटलं नाही महाराज. का वाटलं नाही? गंधर्व म्हणू लागलेले हनुमंतराया म्हणत आहे पण खरं नाही महाराज. मोठमोठ्याचे काम सांगून, मोठमोठ्याचे नाव सांगून इथं आलेला आहे आणि काहीतरी म्हणत आहे. अशा प्रकारचे गंधर्व हनुमंतरायाला म्हणू लागलेले आहेत.
सकळ सैन्य सरसावले, मारवया सिद्ध झाले, गधा परी गतिकट भाले, वर्षू लागले समकाळे.
हो काय झाले मग सर्व गंधर्वाला राग आलेला आहे, हनुमंतरायाला वेढा दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की बाबा हे काही संध्याकाळी आलेलं आहे आणि काहीतरी मोठ्याचं नाव सांगून इथं आपल्याला गंडवालेला आहे आणि संध्याकाळी येणारा कोण आहे? चोर आहे. आणि म्हणून आपापले शस्त्र अस्त्र सज्ज केले आणि हनुमंतरायावर धावून आलेले आहेत.
चौपाशी धावती सैरा, होत गंधर्वा अडदरा, आकळा वया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
हो हो, काय झालेले आहे? मग सर्व गंधर्व आपापले शस्त्रास्त्र घेऊन हनुमंतराव धावलेले आहेत आणि हनुमंतरायाला हाणण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे आणि मारुतरायाला हाकलण्याचा प्रयत्न गंधर्व करीत असताना पुढे काय म्हणू लागलेले आहे?
गंधर्व मिनले चौदा सहस्त्र, एकला एक कपिंद्र, क्रोधा चढला दुर्धर, करू संहार आदरिला.
हो, काय झालेले? चौदा हजार महाराज मारुतरायाच्या अंगावर धावून आलेले आहेत आणि संत शांत असतात पण कठीण तेवढे असतात. मोहमेना वनुई आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवायचे. वज्राला सुद्धा भंग करण्याची ताकद संतामध्ये आहे. तशा प्रकारचं नम्र झालेले होते हनुमंतराया. नम्र व्हावं लागतं महाराज, परमार्थामध्ये सुद्धा नम्र व्हावं लागतं. नम्र झाला होता तेने कोंडिले अनंता, अशा प्रकारची अवस्था आहे. पण हनुमंतरायाने ऐकून घेतलेला आहे, हनुमंतरायाने संवाद केला पण काही जमलं नाही महाराज. गंधर्वाला राग आलेला आहे. गंधर्व तर सरसावले होते, हनुमंतरायाला राग आला आणि गंधर्वाची बघण्या करताना तयारी हनुमंतरायाने केलेली आहे.
रूपे वाढला दारुण रामे थडकती संपूर्ण, भयानक दिसे चिन्ह, कपिंद्र जान खवळला.
थोडं फास्ट हो हो, काय झालेले? हनुमंतरायाने विचार केलेला आहे. प्रत्येकाला विचार करण्याची गरज आहे. आणि हनुमंतराया मोठं भीमरूप धरलेला आहे आणि गंधर्वाच्या अंगावर हनुमंतराय धावलेले आहेत.
एक मुष्टी घाते मारिले, एक दात खिळी रगडिले, उरले ते पुची बांधिले, मग आपटिले खडकेशी.
हो, काय झालेले? दोघांमध्ये युद्धाला सुरुवात झालेले. हनुमंतरायानं युद्ध करायला सुरुवात केलं. कोणी लातानं मारलेलं आहे, कोण बुकीनं मारलेलं आहे आणि कोण भारेच्या ठिकाणी असणारा आपल्या शेपटामध्ये बांधला आणि खडकाला आपटिलेला आहे.
एकची वेळ सत्वर मारिले चौदा सहस्त्र, केला राम नामे भुभुकार, विजय कपिंद्र स्वयाला झाला.
हो, काय झालेले महाराज? चौदा हजार गंधर्वाचा निपांत मारुतरायाने वेगदात केलेला आहे. जय राम श्रीराम जय जय राम, राम नामाची गर्जना केलेली आहे.
याचे मुखी राम नाम स्मरण, विघ्ने जाचे वंदी चरण, कळिकाळ सोयापन नित्य नमन त्यासी करी.
हो हो, काय झालेले? ज्याच्या मुखामध्ये भगवंताचं चिंतन आहे ना त्याला महाराज विघ्न बाधा करणार नाही. नामाच्या चिंतने मारावा पळती विघ्ने, अखंड खंडे ना जीवन राम कृष्ण नारायण, अशा प्रकारची अवस्था मारुतरायाची होती. मग गंधर्वाचं काही बळ चाललं का? चाललं नाही. असे हनुमंतराय विजयी झाले आणि रामनामाची जय जयकार करून गर्जना केलेली आहे.
ऐसा नामधारक वीरा विजय झाला कपिंद्र, नामे गरजोनी सत्वर औषधी भार पाहतसे.
हो हो, काय झालेले? रामनामाची गर्जना केलेली आहे आणि रामनामाच्या चिंतनामुळे हनुमंतराय विजयी झालेले आहेत. राक्षसाचा निपांत केला आणि आपल्याला आलो कशा करताना याची आठवण झालेली आहे. दुरून आलो मिगा दुःख झाले दारुण, या वया येतोरी होती भेची कारण. मग ह्या न्यायाप्रमाणे हनुमंतराया औषधी शोधण्याची तयारी करू लागलेले आहेत.
पर्वताचे शिखरा शिखरा पाहत औषधी भार, सहसा नवती गोचर, तेने कपिंद्र खवळला.
हो, काय झालेले? हनुमंतराय औषधी शोधू लागलेले, शिखरा शिखरी शोधित जिकडं तिकडं बघू लागलेले आहेत आणि बघत असताना औषधी काही सापडत नव्हत्या, औषधी काही दिसत नव्हत्या. मग हनुमंतरायाच्या मनामध्ये राग आला. काय म्हणू लागलेले आहे?
चाळे मांडिले पर्वते दिसोने धी औषधीते, तेने माझ्या पराक्रमाते सामर्थ्याचे पाहू पा.
हो हो, काय झालेले? हनुमंतरायाने विचार केलेला आहे, पर्वताने माझ्याशी चाळे बांधलेले आहेत, औषधी गवसत नाहीत, औषधी दिसत नाहीत, आणि हेचा हेचा माझा हात ह्या पर्वताला दाखवावा लागणार आहे. अशा प्रकारचे हनुमंतराय विचार करू लागलेले आहेत.
म्हणून खवळला मानसी, तवा औषधी देखिल्या पश्चिमेशी, धावून गेला त्या पाशी, तव पूर्वेशी देखिल्या.
हो हो हो, काय झालेले? हनुमंतरायाच्या मनामध्ये राग आलेला आहे. आल्याच्या नंतर मग हनुमंतरायानं बघितलं, पश्चिमेला औषधी दिसू लागलेले आहेत. पश्चिमेला हनुमंतराय गेलेले आहेत आणि पश्चिमेला गेल्याच्या नंतर पूर्वेला दिसू लागल्या. अशा प्रकारची अवस्था हनुमंतरायाची झालेली आहे.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखीत वाण, विस्मित आला तेच काय येथ करावे.
हो, काय झालेले महाराज? पश्चिमेला गेला, गेल्याच्या नंतर पूर्वेला दिसू लागल्या, पूर्वेला गेल्याच्या नंतर दक्षिण उत्तर जिकडं तिकडं पर्वत लखलख दिसू लागलेला आहे. हनुमंतराय मनामध्ये विस्मित झाले, विचार करू लागलेले आहेत.
औषधी म्हणून धरू जाय तव झाडो राखायचा काय, तो सांडून आणि आणखी पाहे तव ते ते होय तैसेची.
हो हो हो, काय झालेले? धावून जाऊ लागलेले, औषधी म्हणून घेऊ लागलेले आहेत, पण औषधी हाताला काही लागणार गेल्या महाराज. झाडपाला दुसराच हातामध्ये येऊ लागलेला आहे. मग हनुमंतरायाला चिंता वाटली, मनाच्या ठिकाणी विस्मित झाला, विचार हनुमंतराय करू लागलेले आहे.
ऐसा झाला खेद क्षीण नोहे औषधीचे दर्शन, चिंता तुराती उद्विग्न काय आपण बोलत.
हो हो, काय झालेले? हनुमंतराय बघू लागलेले, औषधी हाताला लागणार गेले महाराज, दिसू लागल्या पण हातामध्ये येणार गेल्या आणि घेतल्या तर दुसराच निघू लागलेला आहे झाडपाला. मनाच्या ठिकाणी विचार केलेला आहे, विस्मित झालेला आहे, औषधी आपल्या हाताला सापडत नाही, काय करावं असा विचार हनुमंतराय करू लागलेले आहे.
आज जितका पुरुषार्थ केला तितका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायची.
हो, काय झालेले? आतापर्यंत आपण जे प्रयत्न केलेला आहे, सायास केलेला आहे ना, तितका वेळ वाया गेलेला आहे. आपण राक्षसाला मारलेला आहे, तेही सुद्धा वाया झालेला आहे. आपण आलो कशा करता, पण ते कारण आपल्याला साध्य झालेलं नाही. काय करा अशा प्रकारची चिंता हनुमंतरायाला वाटू लागलेली आहे.
दुष्कर कर्मे केली त्या अवघीच वाया गेली, औषधीने उडी दिधली शक्ती झाली तेही वर्ता.
हो, काय झालेले? अनेक प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. दुरून बरेचसे आलेले आहेत. बारा लाख चार हजार चाळीस कोसाचं अंतर कर्माने केलेलं आहे आणि औषधीने त्या ठिकाणी धोका दिलेला आहे. काय करावा असा विचार हनुमंतराय करू लागलेले आहेत.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीरामचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, श्री रघुराव शिवभेल.
हो, काय झालेले? मी औषधी नेण्याकरताना आलेला आहे, औषधी हाताला लागत नाही. मग ज्या अर्थी मी कामाला आलेलं आहे ते काम होत नाही ना, मग ते काम न झाल्यामुळे माझ्या अनेक प्रकारचे राजे आहे, सुग्रीव आहे, त्याच्याकडे कशा प्रकारचे जाऊ, अंगदाला काय उत्तर देऊ, अशा प्रकारचा विचार हनुमंतराय करू लागलेले आहे.
मी निज अभिमान केला पाही, औषधी आणि नाव घ्याही, श्रीराम नसाये काही, अंता सर्व ही घातक.
हो हो, काय झालेलं आहे, त्या रामासमोर मी अभिमान केलेला आहे आणि ज्याचा अभिमान त्या ठिकाणी असणार अहंकार वाढला ना महाराज, त्याला दुःख भोगावं लागणार आहे. तिळभर जरी होये अभिमान, मेरू तो समान भार देवा. तशा प्रकारचा अभिमान मी त्या रामाच्या समोर केलेला आहे, म्हणून हे दुःख अवस्था मला झालेली आहे. औषधी माझ्या हाताला लागत नाही, असा विचार हनुमंतरायाचा आहे.
अहंता कर्म सिद्ध नावचे, अहंता सुख न घडे स्वर्गीचे, अहंता सारण पाये वेदांचे, अहंता साच घातक.
हो, हंता चांगली नाही, हंतेनं कोणताही सुख घडणार नाही, स्वर्गाचं सुख नाही हे लोकांमध्ये नाही, आणि दुःखाला मूळ कारण हंता आहे म्हणतात.
पुंडलिकावर
वरद हरी तोल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान.